गेल्या 15-16 वर्षात छोट्या पडद्यावरील डेली सोपमध्ये सासू सुनांमधील कटकारस्थानी आणि वर्चस्वादी सिरियलला मराठी दर्शक कंटाळलेले होते. या टीव्ही दर्शकांना झी मराठीवरील लागीर झालं जी या मैत्री, देशप्रेम, नाती गोती यांची या हृदयस्पर्शी गुंफण असणाऱ्या सिरियलने एक चांगला विरंगुळा दिला. या सिरियलमधील आपल्या संवादाने अनेकांना दमात घेणाऱ्या शीतलने प्रेक्षकांवर चांगलेच गारूड निर्माण केले आहे. लोभस भावमुद्रा, सहज सुंदर अभिनय आणि आत्मविश्वासाने संवादफेक करणाऱ्या शीतलीची आजच्या तरुणाईमध्ये असणारी क्रेज आज सोशल मीडियावरील हजारो फोटोंमधून पाहायला मिळते. लागीर झालं जी मधील शीतली म्हणजेच शिवानी बावकर आता मोठ्या पडद्यावर दमदार पाऊल टाकत असून Undga हा 4 ऑगस्टला प्रदर्शित झालेल्या चित्रपटातून ती प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. मोठ्या पडद्यावरील ठसठशीत कुंकू, नऊवारी साडी ते आजच्या हॉट सिझलिंग लुकपर्यंत प्रवास करणाऱ्या मराठी सिनेतारकांच्या जगात पहिल्या चित्रपटात शिवानी कशी दिसणार याबाबत दर्शकांमध्ये उत्सुकता आहे. तर उंडगामधील पाऊस हा पहिला गाण्यामध्ये शिवानीचा हॉट अवतार पाहायला मिळणार आहे.
तुझ्या प्रेमाची घेऊन याला हा पहिला कासा बरसला.
पाऊस हा पहिला कासा बरसला.
कामांमुळे ते शक्य झालं नाही. माझा नवीन चित्रपट येत आहे Undga. 4 ऑगस्टला आम्ही येणार आहोत तुमच्या भेटीला. या चित्रपटामध्ये मी मीरा हे कॅरेक्टर प्ले केलेलं आहे. मीराबद्दल सांगायचं झालं तर मीरा हुशार आहे, ती आपल्या चौकटीत असते, ती सगळ्यांशी मिळून मिसळून राहते आणि दुसऱ्यांना ती कधीही दुखवत नाही अशी मुलगी आहे. या पिक्चरमध्ये तुम्हाला बघायलाच मिळेल की आम्ही मैत्री आणि पहिलं प्रेम यावरती खूप भार दिला आहे. माझ्याबरोबर माझे को ॲक्टर्स म्हणजे स्वप्नील कणसे आणि चिन्मय संत हे होते. स्वप्नील हा तुमच्याच शहरातला आहे. तुमचा लाडका स्वप्नील या पिक्चरमध्ये विजया हा कॅरेक्टर प्ले करतोय. विजयाबद्दल सांगायचं झालं तर तोही खूप शांत, खूप समजूतदार असा एक मुलगा आहे. तुम्ही विजयाच्या भेटीला येणार ना? मीरा आणि विजया यांची प्रेमकथा तुम्हाला नक्की आवडेल आणि विजया आणि चिन्या यांची मैत्री तुम्हाला खूप भावून जाईल. तर 4 ऑगस्ट अजिबात विसरू नका, आम्ही थांबलोय तुमच्यासाठी, नक्की या.
Sandeep Najare, bureau report, Krushi Pradhan TV, Sangli.